हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी दिग चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी दिग चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Manifold. मॅनिफोल्डचा मराठीत अर्थ बहुविध, अनेक व विविध किंवा यंत्राने अनेक प्रती तयार करणे होत आहे. मॅनिफोल्डला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, His talents are manifold. दुसरा वाक्य आहे, The advantages of this plan are manifold. तिसरा वाक्य आहे, The reasons for that decision are manifold. चौथा वाक्य आहे, Their opportunities are manifold. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.